दोघांच्या नावे शेती असल्यास पत्नीलाच लाभ मिळणार आहे.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पती आणि पत्नी दोघांच्या नावाने जर का शेती असेल तर आता फक्त त्या महिलेलाच मिळणार लाभ. हे नेमकं आपण कोणत्या योजनेबद्दल बोलत आहे त्याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला आमच्या अशाच नवीन नवीन योजनांची माहिती जी आम्ही टाकत असतो ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो बघूया. मित्रांनो, ही माहिती आहे pm किसान सन्मान निधी योजना आणि त्याला संलग्न असलेली जी राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. मित्रांनो, केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून महिला सशक्तीकरणासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात आणि आता त्याचाच भाग म्हणून pm किसान सन्मान निधी योजनेतील ज्या महिला आहेत त्या महिलांनाच फक्त आता लाभ देण्याचा निर्णय केंद्र शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. म्हणजे नेमके कोणते लाभार्थी, म्हणजे एका कुटुंबामध्ये जर पती, पत्नी आणि मुलगा जो अठरा वर्षाखालील असेल असं कुटुंब धरलं जातं. आता पती आणि पत्नी दोघांच्या नावाने जर का शेतजमीन असेल तर त्या पतीला हप्ता न देता फक्त त्या महिलाला हप्ता आता वितरित केला जाणार आहे. म्हणजे त्या माणसाचं म्हणजे पतीचं नाव ॲटोमॅटिकली कमी होणार आहे. आणि असंच या विसाव्या हप्त्याच्या वितरणाच्या वेळी केंद्र शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. जवळजवळ राज्यातील साठ हजार लाभार्थ्यांना म्हणजे शेतकरी लाभार्थ्यांना जे पुरुष होते त्यांना हा हप्ता थांबवण्यात आलेला आहे आणि त्यांच्या महिलांना म्हणजे त्या त्यांच्या पत्नीला हा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे किंवा आलेला नसेल तरीही हा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जर कुटुंबातील पुरुषाला जर का लाभ घ्यायचा असेल तर त्या महिलेचा जो अर्ज आहे तो रद्द करावा लागणार आहे. अशी माहिती जेव्हा आम्ही किसान कॉल सेंटरला कॉल केला तेव्हा त्यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली आणि ही माहिती एकदम खरी आहे मित्रांनो. त्याचा संदर्भ देण्यासाठी आपण Marathi news channel Saam T V याचा छोटासा भाग तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो बघूया.
दोघांच्या नावे शेती असल्यास पत्नीलाच लाभ मिळणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजनेत देण्यात येणाऱ्या मानधनावरून केंद्र सरकार अधिक कठोर होत आहे. यापूर्वी शेती नावावर असलेल्या शेतकऱ्याला सहा हजार रुपयांचा हप्ता दिला जात होता. मात्र आता कुटुंबातील पती किंवा प- कुटुंबातील पती आणि पत्नीच्या नावावर शेती असली तरी केवळ पत्नीलाच मानधन देण्याचा निर्धार करण्यात आलेला आहे. राज्यातील अशा साठ हजाराहून अधिक शेतकऱ्यांना या निर्णयाचा फटका बसलाय. त्यानंतर विसावा हप्ता देण्यात आलेला नाही.
तर मित्रांनो, ही होती छोटीशी पण अतिशय महत्त्वाची pm किसान संदर्भातील महत्त्वाची अपडेट. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.